गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. निवृत्ती. आपल्यासारख्या संसारी व प्रापंचिक भक्तांना निवृत्तीची आवश्यकता नाही. संसारात राहूनच जो काही वेळ मिळेल तो सत्कारणी लावायचा आहे. देवाचे नामस्मरण उपासना करावयाची आहे, परंतु मनुष्यावर पूर्व आयुष्यात जर धार्मिक संस्कार नसेल तर तारुण्यात तो स्वतःच्या कर्तृत्वावर जास्त विश्वास ठेवतो. पैशाने सर्व काही खरेदी करता येईल असा फाजील आत्मविश्वास त्याला वाटत असतो. त्यामुळे तो कोणापुढेही नमत नाही. जेव्हा त्याचे वय वाढते, संसाराच्या जबाबदाऱ्या वाढतात, मुलामुलींच्या लग्नाचे किंवा तत्सम प्रश्न निर्माण होतात, तेव्हा 45-50 वयाच्या पुढे निवृत्तीच्या काळाचा माणूस विचार करू लागतो व जीवनात आधार कोठे मिळेल याची त्याला शोधाशोध करावी लागते. एक डॉक्टर पूर्व आयुष्यात अगदी नास्तिक होते. नंतर एका अनामिक भीतीने त्यांना इतके त्रस्त केले की कोणाच्या तरी आधाराची आवश्यकता निर्माण झाली. आमच्या दर्शनाला येण्याने व श्रद्धा ठेवण्याने त्यांची संपूर्ण भीती गेली. जेव्हा मनुष्याचे मागील सर्व दोष धुतले जातात तेव्हाच त्याच्या मनात चांगले भाव निर्माण होतात. मनुष्याला जेव्हा कळते की पैसा ही सर्वश्रेष्ठ वस्तू नसून जीवनात सुख, समाधान व शांती हे महत्त्वाचे आहे, तेव्हा तो हा आधार शोधण्यासाठी बाहेर पडतो. प्रत्येक मनुष्याची श्रेष्ठ साक्षात्कारी संत किंवा गुरूंची भेट होत नाही. सुदैवाने अशी भेट झाली तर तेथे श्रद्धा ठेवतो व नमतो. नंतरच केव्हा तरी त्याला योग्य मार्ग सापडतो. पुस्तकातील वाचून अनुकरण करणे योग्य नाही, त्यामुळे जीवनात फजिती होण्याची शक्यता असते. ज्या लोकांनी तरुण वयात देवधर्माचे काही केले नसेल अशा लोकांना निवृत्तीनंतर अध्यात्मात गोडी उत्पन्न होत नाही. गोडीशिवाय सर्व अपूर्ण आहे. म्हणून तरुण वयात रोज काहीतरी देवाचे करावे, म्हणजे निवृत्तीनंतर पारमार्थिक बाजूकडे ओढा उत्पन्न होतो. ओले पाय जमिनीवर छाप पाडल्याशिवाय राहत नाहीत. जीवनात कितीही पैसा मिळवला तरी सुख व शांती लाभेल याची खात्री नाही. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.